विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी मराठी विषयाची भावकविता रे थांब जरा आषाढघना याचा अभ्यास करूया. ही एक निसर्ग कविता आहे. कवीचे नाव आहे बाळकृष्ण भगवंत बोरकर उर्फ बा.भ. बोरकर. यांचा अल्पसा परिचय आपण या ठिकाणी घेऊया. त्यांचा फोटो, त्यांची प्रतिमा आपल्या समोर आहे. बा.भ. बोरकर यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1910 रोजी झाला, तर मृत्यू 8 जुलै 1984 या दिवशी झाला. असे बा.भ. बोरकर हे खरे तर निसर्ग कवी आहेत आणि या प्रस्तुत कवितेत निसर्गाचं दर्शन सुद्धा आपण घेणार आहोत. बा.भ. बोरकर हे एक श्रेष्ठ कवी, कादंबरीकार, ललित लेखक, कथाकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री हा पुरस्कार याने गौरवण्यात आले. पद्मश्री या सन्मानाने भारत सरकारकडून गौरव करण्यात आला. असे बा.भ. बोरकर यांनी निसर्ग व प्रेम या कवितेच्या मध्यवर्ती कल्पनेतून अनेक या ठिकाणचे कविता लिहिल्या. बोरकरांनी निसर्ग प्रतिमांनी संपन्न अशा विविध कविता लिहिल्या. प्रेम हा सुद्धा त्यांचा आवडता विषय होता. प्रेमाने मानविता वाढते, घट्ट नातेसंबंध निर्माण होतात आणि म्हणून या प्रेमावर आधारित सुद्धा त्यांनी विविध कवितेची रचना केली. त्यांच्या काव्यसंग्रहाच्या बद्दल सुद्धा आपण या ठिकाणी माहिती घेऊया. गितार, चैत्रपुनव, कांचन संध्या, चिन्मयी हे प्रसिद्ध अशा प्रकारचे काव्यसंग्रह आहेत. लेखसंग्रहामध्ये कागदी होड्या, चांदण्याचे कवडसे असे लेखसंग्रह आहेत. त्याबरोबरच पावलापुरता प्रकाश हा सुद्धा लेखसंग्रह आहे. ललित साहित्याबद्दल विचार करीत असताना मावळता चंद्र, भावीण, प्रियदर्शनी अशा प्रकारे ललित साहित्याचे पुस्तकं त्यांचे आहेत. बा.भ. बोरकर हे कोकणातले कवी, अर्थात कोकणाचा निसर्ग हा सर्वांना भुरळ घालणारा आहे आणि म्हणून कोकणी भाषेतले सासाय या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार लाभला. असं एक साहित्यिक म्हणून, एक कवी म्हणून त्यांनी भरपूर अशा प्रकारचं काव्यसंग्रह, लेखसंग्रह लिहिले आहेत. अशा बोरकरांच्या रे थांब जरा आषाढघना या कवितेची विस्तृत माहिती घेऊया.
विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या स्लाइडमध्ये आपण निसर्ग कविता ही एक भावकविता कशी आहे याचं श्रेय रविकिरण मंडळाचे जे प्रमुख आहेत ते म्हणजे माधव जुलियन यांना जाते. त्यांची प्रतिमा, फोटो आपण या स्लाइडमध्ये पाहतोय. अर्थात भावकवितेची सुरुवात माधव जुलियन यांनी मराठी भाषेत केली. भावकविता एक भावगीत असते. काव्याचा तो एक प्रकार आहे. काव्य आशयात कवी स्वतः दिसतात. भावकविता कोणाला म्हणतात? आपले विविध मनातले भाव जर एखाद्या विषयामध्ये अटकले, या विषयामध्ये रममाण झाले, अगदी त्या विषयाला मनाशी आपण जोडतो, मनाला जवळ करतो, अशी शब्दरचना ज्या कवितेत असते त्याला भावकविता असे म्हणतात. कवीच्या मनातील भावना प्रकट होताना निसर्गाशी एकरूप होतात. अर्थात रविकिरण मंडळाने भावकवितेची विस्तृत माहिती दिली. भावकविता लिहिली जाते, पण सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य भावकविता लयबद्ध गायली जाते. इंग्रजीतील लिरिक या प्रकाराला भावगीत ही संज्ञा आहे. अर्थात भावकविता इंग्रजी साहित्यातून आली आणि ही संज्ञा रविकिरण मंडळाने दिली. रविकिरण मंडळाचे कवी माधव जुलियन जे आपल्या समोर दिसत आहेत, त्याचबरोबर कवी यशवंत जे प्रसिद्ध मराठी कवी आणि विविध कविता त्यांनी लिहिल्या, कवी गिरीश व निसर्ग कवी बा.भ. बोरकर या मंडळात त्यांचा समावेश आहे. आणि अशा निसर्ग कवी बा.भ. बोरकर यांच्या कवितेचा आपण अभ्यास करणार आहोत. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या स्लाइडमध्ये आपण पाहूया काव्य परिचय. रे थांब जरा आषाढघना. मित्रांनो, यातले प्रत्येक शब्द आपल्याला निसर्गाशी जोडतात आणि या कवितेच्या रचनेत आपल्या पाठ्यपुस्तकात सुंदर असं चित्र आपल्यासमोर आहे. यावरून या कवितेचा आशय काय आहे हे आपण समजून घेऊ शकतो. एक कवीच्या रूपातला शेतकरी किंवा कवी किंवा सर्वजण जेव्हा आषाढघनाला पाहतात त्यावेळेला त्याच्या मनात काय वाटतं हे खरोखरच आनंददायी आहे. निसर्ग सौंदर्याने ओतप्रोत भरलेली ही कविता आहे. आषाढ महिन्यातील पावसाने निसर्गाला हिरवाईने नटवलेला आहे. चोबाजूने हिरवाई नटलेली आहे आणि म्हणून हिरवाईचे नाना छटांचे दृश्य आपल्याला या कवितेत पाहायला मिळतात.
रंगीबेरंगी जादुई किमया पाहण्यासाठी आषाढ मेघाने क्षणभर थांबावे अशी कवीची अपेक्षा आहे. आणि कवीच्या रूपात आपण सर्वजण त्या ठिकाणी दिसतो ज्यांना निसर्ग आवडतो. या कवितेत काय आहे तर निसर्ग सौंदर्य, लालसर मातीतील हिरवीगार शेते, शेतातील अवते, बांबूंची बेटे, फुललेला केवडा, सोनचाफा, लाजरी जाई अशा अशा पद्धतीचा वेगवेगळ्या छटांचा समावेश या कवितेमध्ये आपल्याला आढळतो. त्याचबरोबर रत्नजडित पंखांच्या फुलपाखरांचे थवे, पानात सळसळणाऱ्या मासोळ्या आणि रात्री घट्ट अशा काळोखात जी काजवे आहेत त्यांचा प्रकाश कशा प्रकारचा आपल्याला दिसतो हे सुद्धा आपल्याला या कवितेत पाहावयाला मिळेल. निसर्गातील विविध घटकात मानवी भावभावना दिसतात आणि या भावभावनेचे वर्णन आपल्याला या कवितेत पाहायचे आहे. म्हणून ही कविता निसर्ग कवितेबरोबर भावगीत पण आहे हे आपण लक्षात ठेवावे. या कवितेत लयबद्ध व गेयतायुक्त कविता आहे. लयबद्ध आणि गेयतायुक्त म्हणजेच आपण मगाशी सांगितलं, कोणतेही भावगीत असो त्याला चालबद्ध गायन केले जाते आणि गायक गायिका अशा भावगीताला निवडून प्रस्तुत करतात आणि प्रसिद्धी पण मिळवतात. पुढच्या स्लाइडकडे जात असताना परत या कवितेमध्ये आपल्याला काय काय शब्दाची रचना पाहावयास मिळेल तर संस्कृत शब्द, ग्रामीण शब्द या ठिकाणी दिसतील आणि संपूर्ण कवितेमध्ये भाषेच्या दृष्टीने माधुर्य हा गुण समावलेला आहे. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. आता आपण माझ्या आवाजात कवितेचं एक लयबद्ध गायन मी प्रस्तुत करीत आहे. मित्रांनो, आपण शांत चित्ताने ऐकावे अशी माझी अपेक्षा आहे. आपण पहिले दोन कडवे या ठिकाणी पाहूया. त्यात एक सुंदर निसर्गचित्र आपल्यासमोर आहे जे आपण पाहिलं आहे. पाऊस सुरू झाल्यानंतर, पिकांची लावणी केल्यानंतर, पेरणी केल्यानंतर पिकं मोठी होतात थोडी आणि त्या ठिकाणी कोळपणीचं काम शेतकरी आणि स्वतः त्यांचे सदस्य कशा प्रकारे करतात हे आपण या ठिकाणी पाहतोय. पहिले दोन ज्या ओळी आहेत त्या आहेत ध्रुवपद, अर्थात प्रत्येक पद संपल्यानंतर, चरण संपल्यानंतर ध्रुवपद गायलं जात असतं. आणि आपण या कवितेचं गायन सुरू करूया. रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा, रे थांब जरा आषाढघना. कोमल पाचूंची ही शेते, प्रवाळ माती मधली औते, इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविनास खुणा. रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना. रोमांचित ही गंध केतकी, फुटे फुले सोन चंपकी, लाजून या जाईच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना. उघड गगन कर घडीभर आसर, आणि खुले कर वासर मणी घर, वाहू दे या तव किमयेवर, कोळ्या नव्या हळ दुव्या उन्हा. रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांच्या अरळ मधाने, कंठ खगांचा मधुगानाने, आणि तशारा तृणपर्णा. रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना. आश्लेषांच्या तुषार स्नानी, भिवून पिसोळी थव्या थव्यांनी, रत्नकळा उधळीत माध्यांनी, नाणोत इंद्र वर्णात वना. रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना. काळोखाची पीत आसवे, पालवीत उमलता काजवे, करू दे मज हित गुजत्या सवे, निरखित जळातील विधुवदना.
रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा, रे थांब जरा आषाढघना, रे थांब जरा आषाढघना. धन्यवाद मित्रांनो. आणि ही कविता चैत्र पुनव या काव्यसंग्रहात प्रकाशित झाली आहे. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. शब्दार्थ जे आपल्या पुस्तकात मागील पानावर आहेत ते मी या स्लाइडमध्ये घेतलेत, त्याचं वाचन आपण करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या स्लाइडकडे आता चरणानुसार भावार्थ जो अतिशय महत्त्वाचा आहे, जो कवितेत अपेक्षित आहे, काव्यातल्या प्रत्येक ओळीमध्ये या कवीने काय म्हटलं आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ध्रुवपद, जे मी आधीच म्हटलं की ध्रुवपद भावगीतात महत्त्वाचं असतं, गीतात महत्त्वाचं असतं, चरण संपल्यानंतर ते म्हणावं लागतं. यामध्ये कवी काय म्हणतात? कवी आषाढ घनाला विनंती करतात, घना तू थांब. कवीला मनात आतुरता वाटते, तू बरसल्यामुळे निसर्ग सौंदर्य आम्हाला नजर भरून पाहू दे, अशी विनंती त्या आषाढ घनाला कवी करतात. आणि खरोखरच पावसाळ्यातलं निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी किती आपलं मन आतुर होत असतं हे या संवादातून सुद्धा या ठिकाणी दिसते. मित्रांनो, चरण 1 ज्यामध्ये कोमल पाचूची शेते, प्रवाळ माती मधली अवते, इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविन्यास खुणा, अशा प्रकारचे चार चरण आहेत. कवी काय म्हणतात? आषाढ घना, तुझ्यामुळे शेते हिरवाईने नटलेली आहेत. कोमल गडद हिरवे रंगाचे रत्न ही शेती बनले आहेत. प्रवाळ म्हणजे लाल रंगाच्या रत्नासारखी मातीत शेतकऱ्यांची अवते चाललेली आहेत. अर्थात प्रवाळ म्हणजेच काय की रत्न आहे लाल रंगाचं, आणि अशा प्रकारे या शेती मातीला प्रवाळचं त्या ठिकाणी विशेषण वापरलं आहे आणि खरोखरच उपमा अलंकार सुद्धा यामध्ये आहे. पुढच्या या चरणाकडे ओळीकडे जाऊया आपण. निळ्या रंगाची बांबूची बेटे नटलेली आहेत. इंद्रनील वेळूंची बेटे, बांबूचा जो निळा रंग आहे खरोखरच या पावसाळ्यात उठून दिसते आणि खरोखरच ते एक बेट दिसते. आणि हे आषाढगणा या तुझ्याच पाऊलखुणा आहेत, म्हणून तू थांब आणि हे सौंदर्य मला पाहू दे. आणि यात खरोखरच कवीचे मन रमले आहे आणि ज्यात कवीचे मन रमतं त्याला भावगीत आणि त्याद्वारे लिहिलेल्या ज्या काही कविता असतात त्याला भावगीत आपण म्हणतो. पुढच्या चरणाकडे जाऊया.
जात असताना पुन्हा या चरणात शेतांना पाचूची बेटे यात उत्प्रेक्षा अलंकार आहे, जो अर्थालंकार म्हणून आपण पाहतो किंवा उपमेयाला उपमानाची तुलना करत असताना आपण म्हणतो की उपमेय हे उपमानच आहे, अशा प्रकारे त्याला आपण उत्प्रेक्षा एक कल्पना म्हणून या ठिकाणी प्रस्तुत करतो. चरण नंबर 2 याच्यात रोमांचित ही गंध केतकी, फुटे फुली ही सोन चंपकी, लाजून या जाईच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा रे आषाढघना. तुझ्या प्रेमामुळे सुगंध देणारी केतकी आनंदित झाली आहे. सोनचाफा लवकर फुलला, जाईची फुले लाजली, ही फुले तुझ्या प्रेमाने तुला चोरून बघताय. मित्रांनो, खरोखरच फुलं आणि फुलांचा सुगंध आपण पाहिला तर आपलं मन त्यामध्ये रममाण होत असतं. आणि या आषाढघनातील या ऋतूतील जे काही फुलं आहेत ते आगळी वेगळी सौंदर्याने नटलेले असतात. या चरणात कवीचा आषाढघनाशी मंत्रमुग्ध करणारा संवाद आहे. या कवितेत प्रत्यक्ष कवी संवाद साधतात आणि म्हणून खरोखरच चेतना गुणोक्ती अलंकाराचा सुद्धा या ठिकाणी परिचय होतो आणि म्हणून त्याचं वर्णन सुद्धा मी या ठिकाणी दिलं आहे. पुढच्या स्लाइडकडे भावार्थाकडे जात असताना माधुर्य गुणाने नटलेली कविता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढे जाऊया. भावार्थामध्ये चरण क्रमांक 3 आणि 4 याचा सहज अर्थ जो तुम्हाला समजेल अशा प्रकारे मी दिला आहे. चरण क्रमांक 3 कसा आहे बघा. उघड गगन कर घडीभर आसर, आणि खुले कर वासरमणी घर, वाहू दे या तव किमिवेवर, कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा. हे आषाढघना, तू थोडा वेळ थांबून आकाश खुले कर, सूर्याचे आम्हाला दर्शन घेऊ दे. हिरवाईवर सूर्याची किरणे पडतील तेव्हा अद्भुत रंग आम्हाला पाहायला मिळेल. आणि हिरवाईचा रंग आणि उन्हाचा रंग याचे मिश्रण म्हणजे हळदुव्या रंग आम्ही पाहणार आहोत. यात सुद्धा उत्प्रेक्षा अलंकाराचं वर्णन या ठिकाणी केलं आहे. कवीचे मन पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्यात रममाण होते आणि खरोखरच याला भावगीत म्हणतात. या चरणामध्ये वासरमणी म्हणजे सूर्य आणि आसर हे या ठिकाणी दोन संस्कृत शब्द आलेले आहेत. याचा शब्द अर्थ मी तुम्हाला दिला आहे. या शब्दार्थाचा पण आपण परिचय या ठिकाणी करून घ्या. पुढच्या विवरणाकडे जाऊया. चरण क्रमांक 4 याच्यामध्ये जात असताना कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांच्या अरळ मधाने, कंठ खगांच्या मधुगानाने, आणित शहारा तृणपर्णा, अशा प्रकारच्या या 4 ओळीमध्ये कवी म्हणतात रे आषाढघना, तुझ्यामुळे कणस पौष्टिक रसाने भरतील. फुलांच्या झाडावरील फुलांचे देठ कोमल राहू दे. तुझ्या बरसण्यामुळे काय होईल? पिकं मोठी होतील. ज्वारी, बाजरी यातले जे काही कणसं आहेत त्यात दाणे भरतील आणि दाण्यामध्ये माणसाला लागणारी पौष्टिकता येईल. आणि म्हणून तू बरसत पण राहा आणि थोडी उघडीक पण दे. आणि फुलांचे देठ आणि फुलं तुम्हाला काय सांगू, विविध रंगाचे फुलं येतील, फुलांमध्ये परागकण मधुर होतील आणि या सौंदर्यामुळे पक्षी आकाशात मधुर गाणे गातील, ते आम्हाला ऐकू दे. पावसाळ्यात वाढणाऱ्या गवतावर हलक्या वाऱ्यामुळे शहारे येतील. यात चेतना गुणोक्ती अलंकार आहे. अर्थात निसर्गातील घटक किंवा इतर घटक जे निर्जीव आहेत ते जर सजीवासारखे कृती करायला लागल्या त्याला आपण म्हणतो चेतना गुणोक्ती अलंकार. पाऊस मानवी मनाला कसा आनंद देतो याचे वर्णन कवी या ठिकाणी करतात. आपणही पावसाचा आनंद अनुभवू शकतो आणि पावसात असणारे सौंदर्य सुद्धा मनात ठेवू शकतो. मित्रांनो, पुढच्या स्लाइडकडे जाऊया. चरण क्रमांक 5 आणि 6 याचा भावार्थ मी तुमच्यासमोर प्रस्तुत करीत आहे. चरण क्रमांक 5 मध्ये आश्लेषांच्या तुषार स्नानी, भिवून पिसोळी थव्या थव्यांनी, रत्नकडा उधळीत माध्यांनी, नाणोत इंद्रवर्णात वना. अर्थात आश्लेषा म्हणजे काय? मित्रांनो, भारतीय पंचांगातील 27 नक्षत्रांपैकी आश्लेषा एक नक्षत्र. जलधारा बरसणे, पक्ष्यांचे थवे उडणे असा अद्भुत अनुभव या नक्षत्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. अर्थात जुलै महिन्यामध्ये हे नक्षत्र येतं. पिसोळी म्हणजे फुलपाखरू, यांचे थवे पावसाला भिवून पडतात. उघडीप दिल्यावर सूर्य माध्यान्ह आल्यावर तीव्र किरणांमुळे संपूर्ण जंगल निळ्या रंगाचे होते. जेव्हा उघडीप मिळते आणि सूर्यकिरणे मध्यान्हीचे जमिनीवर पडतात तेव्हा त्या किरणांमुळे त्यांचा रंग पहा. पावसाचे थेंब धारा सर्वांना लागतात, त्यांना आनंदही होतो, पण थोडे घाबरून ते पडतात. ऊनसुद्धा कोमल किरणांचे वाटते. यात सर्वांना न्हाऊ दे. निसर्ग आणि मनुष्य यातील एकरूपता दाखविली आहे. हे सौंदर्य आपल्या नजरेसमोर उभे राहते. चरण क्रमांक 6 जे शेवटचे चरण आहे. काळोखाची पीत आसवे, पालवीत उमलता काजवे, करू दे मज हितगुज त्यासवे, निरखित जळातील विधुवदना. या चार ओळीत या आषाढ ऋतूतील रात्रीचे वर्णन आले आहे. रात्र काळोखी असते, रात्र अंधार दाटलेला असतो, पण काजवे या छोट्याशा कीटकामुळे त्यांच्या मागील भागात जो प्रकाशामुळे लागलेला असतो, हे प्रकाशाचं एक वलय असतं, त्यामुळे जणू काही हे काजवे काळोखाचे अश्रू पित आहेत. या लहानशा उजेडामुळे रात्र सुंदर वाटते. मला काजव्यांशी संवाद करायचा आहे, पण तू उघडशील तेव्हा या निसर्गातील घटकांशी मला बोलता येईल. रात्री सरोवर आहे, या सरोवरात मला विदुवदना म्हणजेच चंद्राला निरखायचे आहे. निसर्गाची सुंदरता किती आनंद देते माणसाला. आपण निसर्गाला सांभाळतो का? विद्यार्थी मित्रांनो, खरोखरच निसर्ग आणि मानवी जीवन एकरूप आहे. निसर्गामुळे आपल्याला आनंद मिळतो, प्राणवायू मिळतो, सर्व काही मिळते. निसर्ग एवढा आपल्याला देत असेल का म्हणून आपण निसर्गाला सांभाळू नये, सांभाळतो का? असे भाव या कवितेमध्ये आहेत किंवा असे प्रश्न पडतात. मित्रांनो, पूर्ण कवितेमध्ये जर आपण रसग्रहण आणि भाषेच्या वैशिष्ट्याच्या दृष्टीने पाहिलं, अलंकाराच्या दृष्टीने पाहिलं तर उपमा, उत्प्रेक्षा, स्वभावोक्ती असे अलंकार मनाचा ठाव घेतात, मनाला घट्ट पकडून ठेवतात निसर्गाशी, म्हणून या अलंकाराचं महत्त्व आहे. आपण पाहिलेल्या प्रतिमा ह्यात सर्व आपण रममाण होतो. ही आवडणारी निसर्ग व भावकविता आहे. निश्चित विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडली असेल आणि याचा जो भावार्थ जो कुठेही तुम्हाला वाचायला मिळणार नाही, जे कवीला अपेक्षित आहे असा भावार्थ, तसेच परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या ज्या काही स्वाध्याय कृती आल्या आहेत या भावार्थाच्या माध्यमातून त्याचा अभ्यास करून आपण सोडवू शकतो. मित्रांनो, आपण ही कविता ऐकून घेतली, निश्चित आपले खूप खूप धन्यवाद आणि आपल्या मित्रांना ही कविता शेअर करा. 12वीचा चांगला अभ्यास करा. अतिशय महत्त्वाची कविता आहे आणि खरोखरच एक निसर्ग कविता व भावकविता आहे. धन्यवाद.